शुभ दुपार सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? YouTube family like done. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल पण. असंच एकमेकाला सर्वांनी सपोर्ट करा आणि छान छान व्हिडिओ बनवा प्रत्येकाने, की असा व्हिडिओ बघितल्याने माणूस कितीही टेन्शनमध्ये असलं ना की तो व्हिडिओ बघून टेन्शनच विसरलं पाहिजे. आणि प्रत्येकाने असाच प्रयत्न करा. हो, आत्ताच डबा खाल्ला. ओके दादा, बाय. ओके, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून असंच प्रत्येकाला सपोर्ट करा, कारण आपण छोटे यूट्यूबवर एकमेकाला सपोर्ट करणार तरच आपण पुढे जाणार आहोत. आणि प्रत्येकाचे व्हिडिओ पण बघा आणि जे पण आमचे लाईव्ह बघता ना त्यांनी पण आम्हाला सपोर्ट करा. कविताताई जय भीम. ओके दादा, सप्रेम जय भीम तुम्हाला पण. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Like done. Okay. Diljale नाव तर खूप सुंदर आहे. <laughs> दिलजले पाठवत आहे यांनी तुमचा वॉच टाईम वाढेल. ओके दादा, धन्यवाद. असंच एकमेकाला सपोर्ट करा प्रत्येकाने आणि प्रत्येकाने वेळात वेळ काढून प्रत्येकाने एकमेकाचे व्हिडिओ बघत राहा, कारण आपण छोटे यूट्यूबवर आहोत तर आपण एकमेकाला सपोर्ट केला तरच आपण पुढे जाणार आहोत. आणि कोणी जर पुढे जाणार आहे त्याला आपण थांबू शकत नाही. फक्त आपला प्रयत्न काय पाहिजे की नाही, जो पुढे जातोय त्याच्या मागे आपण पण जाणार आहोत. कविताताई, मी मुंबई गोरेगावला राहतो. ओके, मग माझ्या माहेरकडून आहे तुम्ही दादा. <laughs> माझ्या माहेरकडून आहे तुम्ही. गोरेगाव, मालाड आणि कांदिवली. कांदिवली माझं माहेर आहे. सही पकडे है. <laughs> आणि असा विचार कोणीच ठेवू नका हो. सगळ्यांना बाबा आपण सगळे छोटे यूट्यूबवर आहोत, तर आपण जर असे इतके छोटे विचार ठेवले ना तर सगळे मधल्यामध्ये अडकून राहतील. <laughs> असा विचार ठेवला तर पुढे जाणार पण मागे येईल, कारण आपला एक लाईक ना खूप महत्त्वाचं आहे.
प्रत्येकाला ही गोष्ट जर समजली ना, खरंच सांगते, भरपूर लोक याच्यामध्ये पुढे जातील. कांदिवली दामूनगर का ताई? दामूनगर नाही, दामूनगर पुढे आहे. कांदिवली आधी येतं, नंतर दामूनगर, लोखंडवाला, क्रांतीनगर. क्रांतीनगरला मी शाळेमध्ये होते. क्रांतीनगरला अनुदत्त शाळेमध्ये मी होते. अहो काल ना एक जणांनी मेसेज केला होता की ताई तुम्ही तोंड का नाही दाखवत. आता माझा प्रॉब्लेम कसा आहे, असं गाऊनवर वगैरे राहिलं ना की मला अजिबात आवडत नाही लाईव्हला यायला. आणि सहसा मॅक्सीवर व्हिडिओ पण मी लवकर काढत नाही, म्हणून मी कधी कधी फोटोवर व्हिडिओ टाकते. आणि जेव्हाही साडीत असली ना की तेव्हाच मी व्हिडिओ बनवते, तसं मला आवडत नाही. त्याच्यासाठी मी लाईव्हला कधी समोर येत नाही लवकर. आणि मला असं गार्डन वगैरे दाखवायला वगैरे खूप आवडतं, कारण तेव्हा झाडांना वगैरे बघितलं ना की माणूस असं फ्रेश होऊन जातं. तर बहुतेक लोकांना ते झाडं झुडपं पण बघायला आवडतात, दुसरं काही नाही. तर काल मला भरपूर कमेंट येत होते की ताई तुम्ही समोर का येत नाही, चेहरा दाखवत नाही. तर माझा प्रॉब्लेम असा आहे, मी साडीवर असली तरच मी लाईव्हला येते, नाही तर नाही. बोला सर्वांनी छान छान कमेंट करा. आणि जे पण आमची लाईव्ह बघता ना, तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आता जे सबस्क्रायबर आहे आम्ही एकमेकाचे, ते तर आम्ही तर एकमेकाला सपोर्ट करतोच, पण जे पण आमची लाईव्ह बघता ना त्यांना पण मला सांगायचं आहे आणि नेहमी मी सांगते की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे. <coughs> काल मी असं सहज डॉगवरून कुत म्हणजे बनवला व्हिडिओ, बहुतेकांना तो आवडला. सहज बनवला मी, आवाज माझाच आहे त्याच्यामध्ये. ताई आपले साडीचे दुकान आहे का? नाही हो, मी जॉबला होती, गेल्या वर्षी जॉबला होती मी. तर आता तब्येत बिघडली ना तशी मी घरीच आहे. जॉबला जायचा प्रयत्न करते पण असं उभं राहायला का चक्कर येतं आहे, म्हणून जॉबला जाताच येत नाही. तर मग घरात बसल्या बसल्या यूट्यूबवर काम चालू आहे. सक्सेस होणार नाही होणार एवढा पुढचा कोण विचार करते. साडीवर म्हणजे बघू द्या ना कशी असते. अरे काय, अरे लँग काय बोलू आता, मला ना असं याच्यावर बोलायलाच म्हणजे बोर होऊन जाते मग मी. साडी नेसलेली असली ना तरच मी लाईव्ह येते. आता माझं लँग्वेज कळले असेल ना तर आता परत तसं मला वाचायला येता कामा नये. सहसा मला राग येत नाही, कारण अशा ठिकाणी रागवून काहीच उपयोग नाही आहे. ज्यांना आपलं रागवणं कळत नाही, ज्यांना आपलं परिस्थिती समजत नाही, तिथं काय रागवायचं.
ही साडी, याला साडी म्हणता. आता याच्यावर पण बनवते, थांबा मी. लाईव्ह बंद केली का याच्या साडीच्या याच्यावर पण बनवते. हाय ताई, नमस्कार ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. काय बोलायचं म्हणजे ते वाचूनच इतकं हे होऊन जातं ना की बोलायला म्हणजे इच्छाच होत नाही त्या गोष्टीवर. मी वाचून घेते पण त्याच्यावर मी लक्षच देत नाही. आता मराठीमध्ये मी बोलली, काय चुकीचं बोलली सांगा बरं. हसण्यासारखं गंमत ते खरंच सांगते मी. मला आता कोणी राग येण्यासारखं बोललं ना तरी मला त्याच्यावर हसू येतं. नाही तर माझा ना मला राग आला ना की माझ्या नाकाच्या टोकावर माझा ना राग राहायचा. पण आता सध्या मी राग हा शब्द माझ्या आयुष्यातून काढून टाकलेला आहे. राग आला ना की शांत बसायचं, बोलायचंच नाही. आणि बोलणं तुम्हाला सांगू ना यूट्यूब फॅमिली, प्रत्येकाने जितकी गरज आहे तितकंच बोला. कारण आपण जास्त बोलल्याने लोक आपल्याला वेडं समजतात, कळलं? म्हणून जास्त बोलायचं नाही, तेवढ्यापुरतं तेवढं. मग ते जवळचे असो नाहीतर मग लांबचे असो, तेवढं पुरतं तेवढंच बोलायचं. जास्त बोलल्याने पण कसं बोलताना शब्द चुकून जाता, कोणाला राग येतो, तसं होता कामा नये, कोणाकडूनच असं होता कामा नये. मी असो नाही तर कोणीही असो. आणि आईवडील गेल्याच्या नंतर मला म्हणजे असं दोन वर्षापासून म्हणजे आईवडील वारले ना त्याच्यानंतर मला म्हणजे इतकं एकटं एकटं वाटायचं ना. पण जसं मी यूट्यूबवर आली ना, मी खरंच सांगते की इतकी छान यूट्यूब फॅमिली भेटली आहे ना की आपण आपल्या मनाचं बोलू शकतो. आणि कधी कधी तर असं वाटतं की मनाचं बोलणं पण चुकीचं आहे, कारण हे सोशल मीडिया आहे. <laughs> इथं सहसा ना हसायचीच बोला गोष्टी, टेन्शन वगैरे काहीच बोलू नका. <laughs> बोला सर्वांनी छान छान मेसेज करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? नमस्कार ताई, कशा आहात? खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. लाईक डन ताई, ओके. जेवण वगैरे झालं का ताई तुमचं? जेवण वगैरे झालं का? कशा आहात तुम्ही? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? जेवण झाले का? माझं जेवण आत्ताच झालं ताई एवढ्यात. तुमचं जेवण झालं का? हो झाले, ओके.
बोला सर्वांनी, छान छान मेसेज करा पटापट. तब्येत कशी आहे ताई? नका विचारू मला तो प्रश्नच नका विचारू, मी आता सांगणारच नाही कोणाला. <laughs> जेव्हा फ्रेश वाटलं तेव्हा छान छान व्हिडिओ बनवायचे, अपलोड करायचे आणि चुपचाप बसायचं. अहो हवा तसं दवाखानाच करत नाही आहे मी, आराम कुठून पडणार आहे? जोपर्यंत आहे तोपर्यंत चालायचं. आज खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. मी लवकर घेत नाही होत आहे लाईव्ह घ्यायला, म्हणजे तेच तब्येतीचेच प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मी लवकर लाईव्ह घेत नाही. तर मला कोणीतरी सांगितले पाच दहा मिनटं का होईना पण लाईव्ह घेत जा, म्हणून लाईव्ह चालू केली मी, नाही तर मी सहसा लाईव्ह घेतच नाही आहे. का बरे असे ताई? अहो दवाखाना मला डॉक्टरनी ऑपरेशन करायला सांगितलं आहे. तुम्हाला गे गेल्या वेळेस मी सांगितलं होतं ना कारण. आता पैसे नाही तर मग काय करणार आहे, बसली गप्प. मुंबईला पण विचार केला होता पण नाही हो तिकडं. तुम्हाला सांगू ना आता बोलायला भरपूर आहे माझ्याकडं, पण ये याच्यावर आपण बोलू नाही शकत. लाईव्हवर आपण एवढं बोलू नाही शकत. बोला सर्व सर्वांनी छान छान मेसेज करा. काल सहज व्हिडिओ बनवला मी डॉगवर, आवडला प्रत्येकाला आवडला व्हिडिओ, भरपूर लोकांनी बघितला तो व्हिडिओ. हो पण त्रास होतो ना. अहो त्रास तर इतका होतोय तुम्हाला मी म्हणजे आता इथं मी सांगू नाही शकत, म्हणून मी नाही बोलणार. परिसर छान आहे ताई. हो हे बघा, खूपच सुंदर असं वाटतं, म्हणून मी इथे येऊन बसते. मला असं बोर वगैरे झाले ना, मी खूपच असं उदास उदास सारखं वाटलं ना का येऊन इथं बसते खुर्ची घेऊन. मग आता पण तशीच बसली आहे मी. असं वातावरण मला खूप आवडतं. हो मी पण पहिला कमेंट क केली आहे. पहिली कमेंट केली कशाबद्दल हो? मी वाचलं ना सगळ्या कमेंट. कोणती राहिली का? कुठे आहे? आमच्या घराच्या पाठीमागे मोकळी जागा आहे ना, तिथे बसली आहे मी.